सावनेर येथील हरवलेला मुलगा भावेश खोडणकर याला आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवले. सावनेर येथील गेल्या आठवड्यापासून बेपत्ता असलेला मुलगा भावेश खोडणकर अखेर सुरक्षितपणे सापडून आमदार माननीय डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्या विशेष पुढाकाराने त्याच्या घरी सुखरूप पोहोचवण्यात आला. मुलगा हरवल्यामुळे परिसरात चिंतेचं वातावरण निर्माण झाले होते व कुटुंबीय मानसिक तणावात होते. या प्रकरणाची गंभीर दखल घेत आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी मुलाच्या आईसह नागपूर पोलीस अधीक्षक ग्रामीण कार्यालय येथे भेट देत संबंधित अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली. यावेळी सीकर राजस्थान व रतलाम जंक्शन मध्य प्रदेश येथील पोलीस अधीक्षकांशी दूरध्वनीद्वारे संवाद साधून शोधमोहीम अधिक जलद व प्रभावी करण्याबाबत स्पष्ट निर्देश देण्यात आले. तसेच या प्रकरणात गती मिळावी यासाठी केंद्रीय मंत्री माननीय श्री नितीनजी गडकरी यांच्या कार्यालयाशी संपर्क साधून आवश्यक कार्यवाहीचे निर्देश देण्यात आले. आईच्या म्हणण्यानुसार मुलगा खाटूश्याम येथे दर्शनासाठी गेला असण्याची शक्यता लक्षात घेऊन त्या परिसरातही सखोल शोध मोहीम राबवण्यात आली. अखेरीस प्रशासन, पोलीस यंत्रणा व आमदारांच्या समन्वयातून मुलाचा शोध लागला असून सुरक्षितपणे कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. आज मुलगा घरी परतल्यानंतर कुटुंबियांमध्ये व परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झाले. आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्या तत्परता, संवेदनशीलता व कर्तव्यदक्षतेमुळे पुन्हा एकदा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची प्रभावी कार्यशैलीचं दर्शन घडले. प्रशासन व लोकप्रतिनिधींच्या समन्वयातून यशस्वी शोध मोहीम. मुलगा सुरक्षितपणे घरी येईपर्यंत आम्ही थांबणार नाही. आईच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू आणण्यासाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहोत, असं आश्वासन आमदार साहेबांनी दिले होते आणि ते प्रत्यक्ष कृतीतून सिद्ध झाले. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी नितेश गव्हाणे, नागपूर.